नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे गाव शेंदुरवादा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर आपण आज जो माझ्या पाठीमागं प्लॉट बघत आहात हा निजूळ सीड्स या कंपनीचा आध्या या वाणाचा प्लॉट आहे आणि ज्या प्लॉटवर आपण आहोत हा गजानन भाऊ निकम यांचा प्लॉट आहे शेंदुरवादा येथील. तर यांची लागवड करून आज या आध्या वाणाला नव्वद दिवस कंप्लीट झालेले आहे आणि नव्वद दिवसामध्ये आपण या वाणाला अठ्ठावन्न कैऱ्या काउंट केलेल्या आहे आणि सत्तावीस पाते याला काउंट केलेले आहे. म्हणजेच हे वाण लवकर येणारं वाण आहे. आपण याची बोल साईज बघू शकतात, बोल साईजसुद्धा मोठी आहे, गोल बोंड येत आहे आणि सिरीज बी आपण बघू शकतात, बोंडाची सिरीजसुद्धा चांगली लागते. प्रत्येक फांदीला आपण बघू शकतात की बोंडाची लागण्याची क्षमता कशी आहे. पाते जे सांगितले तुम्हाला सत्तावीस पाते याला लागवड केली लागवड झालेली आहे आणि रस शोषण करणारी किडी या वाणावर फार कमी प्रमाणात येत असतात. म्हणजे या वाणावर इतर वाणापेक्षा एखादी फवारणी कमी केली तरीसुद्धा याला जास्त काही इफेक्ट पडत नाही. तर आद्या हे वाण जे आहे हे हमखास उत्पन्न, शाश्वत उत्पन्न देणारं वाण ठरणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी उत्पन्न आणि खर्चात बचत करणारं निजूड सीड्स या कंपनीचं आद्या हे वाण आहे. बोल साईज चांगली आहे, रस शोषण करणारे किडी या वाणावर फार कमी प्रमाणात येतात आणि बोल काउंट आणि बोल साईज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथं बघू शकतात. तर येणाऱ्या वर्षी शेतकऱ्यांनी आद्या या वाणाची निवड करून आपलं उत्पन्न वाढवावं. धन्यवाद.